बरोबर. तर मला एक सांगा, तर तुम्हाला त्रास जो होता काय होता आणि किती दिवसापासून होता आणि कसा त्रास व्हायचा होता?
मला पुष्कळ म्हणजे दहा एक वर्षापासून असं मी उठले की मला चालायला त्रास व्हायचा.
हा.
मग तर तसंच मी हे केलं. मग नंतर तुमच्याकडे आल्यावर कळ पडले एकदा, तर मग तुम्ही यायच्या आधी हो.
पण माझ्या इकडे याच्या आधी पण बरेच डॉक्टर गेले ते डॉक्टरचं नाव नाही सांगा.
नाही, डॉक्टरकडे गेलीच नाही मी.
ओके, हा.
हा.
पण मग काय त्रास होता, काय इलाज करायचा?
तर मग आधी कॅल्शियमच्याच गोळ्या घ्यायची मी जास्त.
हा हा.
त्याच्यानंतर मग जास्त वाढत गेलं चालतं.
हं.
एकदम एक दिवस मी पळाले तर मला चालताच येत नव्हतं.
ओके.
मग ते डॉक्टरकडे यांच्याकडे गेले होते मी डॉक्टरांकडे, पण त्यांनी सांगितलं की नसांना ताण पडलाय, बाकी काही झाले नाही म्हणे, आराम करा पंधरा दिवस, त्याच्यानंतर होऊन जाईल म्हणे.
हा हा. बर. ओके.
मग जवळ पंधरा दिवस महिनाभर आराम केला तर छान होऊन गेलं, मग काही त्रास नाही झाला नंतर. आणि अं, तुमच्याकडे आले तेव्हा माझं कमरेत गॅप पण पडलेला होता आणि मला चालायला खूप त्रास व्हायचा आणि पाय वगैरे पण खूप चावायचे.
हा हा.
मग ते तुम्ही सगळं ते केलं ना, ना मला कफ लावले आणि परत ते सिटिंग करून आणि अं, ते हे पण केलं, शॉक शॉक वगैरे दिले ना, तर त्याच्याने मग एकदमच फरक पडला.
सेटिंग करून दिली. ब्लॉकेज वगैरे काढलं तर. हा.
म्हणजे मी एकदम पूर्ववत झाले, काही त्रास वाटलाच नाही मला नंतर खूप दिवस.
हा. हं, हं.
पण आता मी परत एकदा गुडघ्यावर पडले आता महिन्यापूर्वी, त्याच्यामुळे थोडा परत कमरेत थोडासा त्रास व्हायला, बाकी एवढं काही त्रास नाही.
ओके. हा. हा. नाही तर बऱ्यापैकी फरक.
आणि तो बऱ्यापैकी कव्हरच झालं म्हणजे.
आणि जे आम्ही एम आर आय न बघायच्या आधी जे सांगितलं ते किती पण बरोबर आलं होतं ते?
हा, पूर्णच बरोबर आलं डॉक्टर.
हा.
म्हणजे पूर्ण तुम्ही Treatment दिली पण होती आधी आणि ते बरं पण झालं होतं, असं झालं.
एम आर I. बरोबर. हा, नंतर तुम्ही एम आर आय केला, त्याच्यात काय सांगितलं ते?
ते डॉक्टर बोलले की त्याच्यात तुम्हाला अं, जे हे बस, एक डॉक्टर बोलले की तुम्हाला त्याच्यात गॅप पडलेलाच आहे म्हणे, आणि एक बोलले तुम्हाला ते असं काहीतरी काही वजन उचललं किंवा काय असं झाल्यामुळे ते झालंय, एवढंच बोलले.
हा. हं. बरोबर. आणि तुम्हाला मी आम्ही बिना एम आर आयच्या आधीच सांगितलं.
तुम्ही सांगितलं होतं मला आधी.
हा, गादी सरकली ना.
हो हो, गादी सरकली तुम्ही सांगितलं होतं मला, बरोबर.
आता याला हा जो आजार आहे हा मरेपर्यंत तुम्हाला साथ देणार.
हो
जसं एकदा बीपी डायबिटीज आजार लागतो मरेपर्यंत असतो, तसं मणक्याचा आजार लागला मरेपर्यंत त्याला सांभाळायचं असतं.
हो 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 हो
पडायचं नाही, लिमिटपेक्षा जास्त वजन उचलायचं नाही, जास्त पालथं झोपायचं नाही, उघडं बसायचं नाही.
हो.
थोडे दिवस आंबट वाटतं, गॅस होईल, ऍसिड होईल, पित्त होईल, असं बघा काही नाही. तका घेऊन बसणं झोपणं चालणार नाही. त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. कमराला झटका बसला असं काही करायचं नाही. एकदा डिस्क पोझिशनला गेली, कार्टिलेज लेवलला गेली की ओके होतं. फक्त त्याला या गोष्टी लक्षात ठेवायचं. ठीक आहे. हे मी रेकॉर्डिंग करून तिला आमच्या चॅनलवर तुम्ही बघून घ्या. पाच मिनिट.
आणि मला काय आता होते डॉक्टर सध्या, तुम्ही गोळ्या दिल्या की त्याने कसं तुमच्या घेतल्या मी.
हा. हा, बरोबर. हा.
त्याच्यानंतर आमच्या ते महाराजांचं चालू होतं की दुसऱ्या डॉक्टर एकदा दाखवून, तर त्यांनी काय नाही, तुम्हीच नीट बरं करून दिलं होतं.
हा. हा.
डॉक्टर डायरेक्टच बोलले मला, ओळखीचे होते ते म्हणे, म्हणजे तसं काही प्रॉब्लेमच नाही ते, म्हणजे हुनच तुमच्याकडनं हुनच गेलं होतं का मी पाच सहा दिवस आले.
हा. नाही. हा, बरोबर. हम्म.
मग त्याच्यानंतर त्यांनी त्या काय म्हणे, ते नाही का मी तुम्हाला दाखवलं आणलं होतं त्या दिवशी, तर ते करून घेऊ आपण, दोन वर्षात एकदा केलं म्हणजे शरीरातली किती झीज झाली किंवा ते गोळ्या द्यायला.
बरोबर. हा, बरोबर.
तर मग त्यांनी ते बघितलं आणि त्याच्याने मला त्यांनी त्या गोळ्या दिल्या कॅल्शियमच्या.
हा.
तर कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या, पण त्यांनी मला तीन वेळेस त्या घ्यायला लावल्या.
बरोबर.
आता मला वाटलं एकदम मी बरी होईल म्हणून मी घेतल्या.
हम्म, हम्म.
खरं बरी पण झाले एकदम. एवढा प्रवास करून आले राजस्थान, इकडे तिकडे फिरले चपलेवर वगैरे, मला काही कोणी त्रास झाला नाही डॉक्टर, खरं सांगते.
हम्म. हम्म. ओके.
पण नंतर आता त्याच्याने काय होते मला परिणाम त्या गोळ्या घेतल्यानंतर? आता मला तीन चार दिवस गेले की मला ती एक गोळी खावी लागते अलर्जीची, म्हणजे अंगावर असे गांध्या गांध्या ऐका ना, पित्त येते त्या गोळी नाही, ती गोळी घ्यावी लागते मला, नाहीतर म्हणजे ते याची अलर्जीची गोळी ती पित्तच उमटतं ना, मग ती गोळी खाल्ली की मग तुम्ही अशी केली, म्हटलं आता आज घ्यायची.
खाऊ नका ना, साईड इफेक्ट होतात त्याने. होणार. पित्ताचे. हम्म. बरोबर. हे गोळ्यांचा साईड इफेक्ट आहे.
मग मला तेच झालं ना, तुम्ही बोलला ना की डोस जास्त झाला, पण मग आता कधी जाईल?
हा.
मी आता कॅल्शियमच्या गोळ्याच बंद केल्या.
बरोबर आहे. आता ते खाऊ नका जास्त.
मग आता कधी, अहो गोळीच बंद केली पूर्ण, काहीच घेतलं नाही.
हा, बरोबर आहे. एक आठ पंधरा दिवस आठ पंधरा दिवस घेईलच त्या.
मग आता काय कधी जाईल ते? पंधरा दिवस तर झाले, महिना झाला डॉक्टर.
हा, आता तुम्ही ज्यांनी गोळ्या घेतल्या ना त्याला एकदा भेट घ्या, विचारा त्यांना. समजलं? हा.
हो ना, मला तर काही कळत नाही. अशी म्हणजे माझी जाऊबाई म्हटली तुम्हाला ते एवढा, म्हणजे मी वाचली होती ना, पण तुम्हाला एवढा किती विश्वास हो म्हणे, तुम्ही दुसऱ्या डॉक्टरकडे गेलेच नाही, डायरेक्ट त्याच्याकडे गेले, सगळे त्यांना सगळ्यांना सांगते ती मी आता डायरेक्ट एवढ्या हे झालेल्या होत्या, रडत होत्या, पर्यंत तरी त्यांच्या त्या डॉक्टरकडे गेल्या होत्या, म्हणजे तुमच्याकडे आले ना मी असं.
हा. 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 हम्म. हम्म. बरोबर.
म्हटलंय डॉक्टर पायांना बसले ना, प्रोग्राम होता ना पुढच्या जास्त वेळ बसले आश्रमात,
हम्म. ओके. हो.
दिवसभराचा प्रोग्राम होता ना.
हम्म. थोडा झोपा माझ्याकडे पण. चालेल. रिलॅक्स. हम्म.
मग त्यांना वाट काढला बघा. आता म्हणजे अक्षरशः मला वैताग येईल, म्हणजे जास्त टाईट व्हायला लागले मला, काय करा आता ते कळेल.
घेतले का बाहेर?
रिलॅक्स.
सांग ना रेडी.
रिलॅक्स.
सर.
पाय इकडे डोकं. मॅडम.
हो मॅडम, बोलतो.
पायांना लावायचे.
हा. असंच राहू दे, नंतर मग थोडं.
हा.
मॅडम इकडे समोर पाय बंद करून पाठी.
हम्म.
काय नीडल्स.
आपली खाते काय.